कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
संग्रामपूर तालुक्यातील शेवटच्या सीमेवर असलेल्या कोद्री ग्रामपंचायतचे ग्रामसेवक आशिष जाधव पंधरा ऑगस्टला कोद्री ग्रामपंचायतला आले होते, परंतु गेल्या पाच महिन्यांपासून ग्रामपंचायतला आले नसल्याने ग्रामपंचायतचं काम ढेपाळले. ग्रामपंचायत संबंधित दाखले मिळत नाही. तसेच वृद्धापकाळ, श्रावण बाळ, संजय गांधी निराधार विधवा प्रकरणासाठी ग्रामसेवक यांची सही असणे अनिवार्य असल्याने तसेच प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत गरजू लाभार्थ्यांना घरकुल प्रस्ताव वरिष्ठांना ग्रामपंचायत मार्फत न पाठवल्याने घरकुल उद्दिष्ट पूर्ती झाली नसल्याने घरकुल टार्गेट मिळणार कुठून आणि प्रधानमंत्री घरकुलचा लाभ लाभार्थ्यांना मिळणे दुर्मिळ झाल्याने दांडी बहाद्दर ग्रामसेवक गेल्या पाच महिन्यांपासून ग्रामपंचायत कार्यालयात आलाच नसल्याने ग्रामपंचायत संबंधित कामे रखडली. ग्रामसेवक कळवा किंवा संग्रामपूर पंचायत समितीमधून कोद्री गाव वगळा अशी अफलातून मागणी कोद्री येथील सामाजिक कार्यकर्ते अंकुश कड यांनी विस्तार अधिकारी सोनवणे यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली. गेल्या पाच महिन्यांपासून कोद्री ग्रामपंचायतचा कारभार ग्रामसेवक अभावी ढेपाळल्यामुळे ग्रामपंचायतला नागरिक चकरा मारून हैराण झाले आहेत. दांडी बहाद्दर मनमानीचा कळस गाठणाऱ्या विस्तार अधिकाऱ्याशी गैरवर्तणूक करणाऱ्या वादग्रस्त ग्रामसेवक आशिष जाधव यास कुणाचा अभय असा प्रश्न उपस्थित करीत संबंधित ग्रामसेवक शासकीय नियम वरिष्ठ अधिकाऱ्याच्या आदेशाला केराची टोपली दाखवीत कर्तव्यात कसूर करीत मात्र दरमहा शासकीय पगार घेणाऱ्या ग्रामसेवकाची कार्यालयीन चौकशी करून कारवाई करण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते अंकुश कड यांनी विस्तार अधिकारी सोनोने यांच्याकडे केली आहे. यावेळी ज्येष्ठ नागरिक माजी सरपंच श्रीराम खोड, उद्धवराव बा ठाकरे, शिवसेना किसान सेना तालुका प्रमुख अमोल ठाकरेसह कोद्री ग्रामस्थ उपस्थित होते.
मी अंकुश नथुजी कळ, राहणार कोद्री.
मी गेल्या सात ते आठ महिन्यापासून ग्रामपंचायतमध्ये जात आहे. ग्रामपंचायत इमारतच नाही. हसण्यासारखी गोष्ट अशी की गावाला ग्रामपंचायत नाही. ग्रामपंचायत हे अंगणवाडीत भाड्यानं राहते. जसं आपण कुठं शहरात गेलो तर आपण कशी भाड्यानं रूम करतो, अशी आमची ग्रामपंचायत अंगणवाडीच्या खोलीत भाड्याने राहते. तर त्यासाठी आता घरकुलाचे लाभार्थी आहेत गावामध्ये, टार्गेट आला आहे, तर त्या ग- ग्रामसेवकच नाही तर त्या घरकुलातल्या लाभार्थ्यांना जायचं कुठं? तर ग्रामसेवक गेल्या मे महिन्यापासून गावामध्ये आला नाही. तर आम्ही आता पंचायत समिती इथं विस्तार अधिकारी साहेबांना निवेदन दिलं, आम्हाला ग्रामसेवक द्या, नाही तर आमचं गाव तालुक्यातून वगळा, कारण जेणेकरून दुसऱ्या तालुक्यात आम्ही गेलो तर आम्हाला न्याय मिळेल. किंवा मग घरकुल नाही, ग्रामसेवक नाही, ग्रामपंचायत नाही, तर मग किंवा जसं ग्रामपंचायत अंगणवाडीत आहे तसं आम्हाला शासकीय खोल्या खाली करून द्याव्या. आम्हाला घर नसल्यामुळे आम्ही त्या शासकीय इमारतीमध्ये राहू, एवढीच माझी शासनाला विनंती आहे. आणि येत्या आठ ते दहा दिवसात आमचा ग्रामपंच ग्रामसेवक उपलब्ध इथं झाला नाही तर आम्ही कोण्याही शासकीय इमारतीत जाऊन आमचा गॅस सिलेंडर काय मोदी मोदीजींना आम्हाला दिला आहे शंभर रुपयात गॅस, तो घेऊन आम्ही कुठेही आमचा स्वयंपाक आणि संसार करू शकतो, अशी पंचायत समितीला मी निवेदनात लेखी तक्रार दिली आहे.
Savdhan Hindusthan news करिता स्वप्नील देशमुख, संग्रामपूर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.